कधी-कधी ना खूप घाई होते, कामाचा खूप डोंगर असतो. अशा वेळी चपाती करा, पुन्हा भाजी करा आणि चपाती करायचं म्हटलं की पुन्हा कणिक मळायची, ती तिंबायची, चांगल्यानंतर कणिक मुरली की मग चपात्या लाटायच्या. एवढं सगळं करायला कधी-कधी वेळ नसतो. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता घरातले गणपती बाप्पा तर गेलेले आहेत, तरीही कामाची धामधूम अजिबात कमी झाली नाही. भरपूर कामं असतात आणि आपण खूप दमलेलेही असतो. अशा वेळी झटकीपट एकच 2 in 1 recipe बनवायची म्हटलं की काय हा प्रश्न पडतो आणि म्हणूनच मी आज खास तुमच्यासाठी अशी मस्त 2 in 1 recipe घेऊन आले, जी तुम्ही अगदी काही मिनिटात बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथं आता बघा माझ्याकडे छोट्या आकाराचा एक कोबी होता. तुमच्याकडे जर मोठा कोबी असेल तुम्ही यातला अर्धा कोबी पण घेऊ शकता. बऱ्याच जणांना चपातीने भाजी असं वेगवेगळं बनवण्यापेक्षा ना ही रेसिपी ना अगदी खास आहे, अगदी काही मिनिटात बनवता, म्हणूनच हे शेअर करते. आता जर तुमच्याकडे जर तुम्हाला जास्त कोबी आवडत नसेल तुम्ही थोडासा पण कोबी घेऊ शकता. आता सुरुवातीला हा जो कोबी आहे तो मी बरोबर मध्यभागी असा चिरून घेणार आहे. आमच्या घरी तर काय होतं, गणपती म्हटलं की आता अनंत चतुर्थी वगैरे आली ना की घरी पाहुणे वगैरे भरपूर होतात. अशा वेळी ना सगळं करायचं, बाहेर फिरून गणपती दाखवायचे आणि त्यानंतर घरी येऊन स्वयंपाक करायचा की कंटाळा येतो. त्यावेळी ना मी अशी रेसिपी बनवते, ही जुगाडू रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की बनवू शकता. आता कोबी चिरून घेतल्यानंतर इथं बघा एक मी मोठ्या आकाराची खिसणी घेतली होती आणि खिसणीवरती हा संपूर्ण कोबी अशा पद्धतीने खिसून घेणार आहे. तुमच्याकडे जर चॉपर असेल ना तुम्ही चॉपरनं पण हा कोबी बारीक करून घेऊ शकता. तर अगदी बघा मस्तपैकी असा कोबी माझा बारीक होतो. तर संपूर्ण कोबी मी अगदी अशाच प्रकारे खिसून घेणार आहे. आता सगळा बघा माझा कोबी जो आहे तो खिसून तयार झालेला आहे. अगदी छान असा एकसारखा कोबी खिसला आहे. जर काही कोबीचे मोठे तुकडे वगैरे असतील तर ते तुम्ही साईडला करून घेऊ शकता, जेणेकरून जेव्हा आपण ही रेसिपी बनवणार तेव्हा ती रेसिपी अगदी एकसारखी आणि अगदी छानपैकी तयार होईल. आता कोबी खिसल्यामुळे ना ह्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि त्यामुळेच आपण ही रेसिपी पूर्णपणे बनवणार आहोत. आता ह्यामध्ये सुरुवातीला मसाले घालतोय, त्यामध्ये पाव चमचा इतकी मी हळद पावडर, एक मोठा चमचा धनेजिऱ्याची पूड घातली, एक मोठा चमचा गरम मसाला घातला, नंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरची ह्यांची पेस्ट मी मिक्सरला वाटून घेतली होती तर ती घालते. तुम्हाला कसं तिखट आवडतं ह्यावर तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता मी भाजी बनवणार नाही आहे त्यामुळे थोडं जास्त प्रमाणात हिरव्या मिरचीचा वापर मी केला आहे. त्यानंतर एक चमचा आपण तेल घालतोय, तेलामुळं काय होतं छान असं बाइंडिंग येतं. आता सुरुवातीला ना हे सगळे जिन्नस आपण चांगले मिक्स करून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपण सुरुवातीला अजिबात मीठ वापरलं नाही आहे, कारण जर मीठ वापरलं तर आपण आधीच कोबी खिसून घेतलं आहे त्यामुळे भरपूर पाणी सुटतं आणि त्यामुळे ही रेसिपी थोडी जास्त प्रमाणात बनते. तर तसं होऊ नये म्हणून मी सुरुवातीला बघा हे फक्त चांगलं मिक्स करून घेतलं. सगळे मसाले आणि कोबी बघा अगदी छानपैकी असे मिक्स झालेले आहेत आणि कोबीला ना बऱ्यापैकी असा ओलसरपणा पण आलेला आहे. तर आता छानपैकी असं हे सगळं मिक्स करून झालं की ह्यामध्ये ना आता आपण पीठ घालणार आहोत. तर आता आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. तर सुरुवातीला इथं बघा मी एका मोठ्या बाउलमध्ये 2 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं होतं. सुरुवातीला सगळं पीठ एकदम न घालता ह्यातलं मी 1 वाटी इतकं पीठ घातलं आणि 1 वाटी पीठ मी शिल्लक ठेवलंय. आता किती ओलसरपणा आहे वरती आपण हे पीठ याच्यामध्ये घालणार आहोत. सुरुवातीला तर मी फक्त एकच वाटी पीठ घातलेलं आहे. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं. कोबीला पाणी सुटतं, त्यामुळं अजिबात लगेचच पाण्याचा वापर करू नका, कारण ह्यामध्येच फक्त हे पीठ चांगलं असं मळलं जातं. सुरुवातीला बघा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता ह्या स्टेजला आपण मीठ घालणार आहोत. तर चवीनुसार मी मीठ घालते आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बऱ्याच वेळा ही रेसिपी आपण मुलांच्या टिफिनला, सकाळच्या नाश्त्याला किंवा मग जेवणाला नक्कीच बनवू शकतो. आपल्याला भाजीसाठी तर कोबी चिरावाच लागतो आणि मग त्या कोबी चिरण्यापेक्षा असा खिसून घ्यायचा आणि पीठ घालून ना थोडे मसाले घालून चांगला असा मळून घ्यायचा आणि हे एकच पैकी असं एक कोबीचं थालीपीठ करायचं जे की पटकन बनतात. कोणत्याही भाजीची, चटणीची अजिबात कशाचीही गरज नसते. गरमही छान होतात आणि गारही तितके छान लागतात. त्यामुळे तुम्ही बनवून ठेवून पटकन देखील ही रेसिपी सर्व करू शकता. अगदी झटकीपट बनते. गोळा पण बघा अगदी छानपैकी मळून तयार झालाय. मला इथं 1.5 वाटी गव्हाचं पीठ लागलं. तर प्रत्येकाच्या कोबीवरती किंवा कोबीला सुटलेल्या पाण्यावरती पिठाचं प्रमाण कमी जास्त ठरू शकतं. थोडंसं तेल लावून बघा गोळ्याला मी वरती लावून घेतलं आणि त्यानंतर आता आपण याचे छोटे छोटे असे गोळे करतोय. तुम्हाला आता हे पराठे किती मोठे किंवा किती छोटे करायचे त्यावर तुम्ही गोळ्याचा आकार थोडासा मोठा किंवा छोटा करू शकता. साधारणपणे मी चपाती एवढा गोळा घेतलेला आहे, कारण पटकन एकावेळी 1-2 पराठे खाल्ले की सगळ्यांचं पोट भरतं. जास्त काही पराठे लाटण्याची पण गरज लागत नाही आणि तुम्हाला पराठे लाटण्या एवढा वेळही नसेल, तुम्ही थोडासा पातळ करून ना अगदी छानपैकी असं धिरड्यासारखं ओटून देखील ते खाऊ शकता. आता बघा तुम्ही थोडंसं गव्हाच्या पिठामध्ये हा गोळा घोळून घेतला आणि तुम्हाला जमेल तितका तुम्ही पातळसर असा लाटू शकता. तुम्हाला जर अगदी गोलाकार हे पराठे हवे असेल, तुम्ही थोडेसे पराठे मोठे लाटून एखाद्या झाकणाने देखील याला चांगले असे आकार देऊ शकता. पण आता ना थोडंसं घाईचा वेळ आहे, त्यामुळे मी अजिबात आकार वगैरे देणार नाहीये. जसे होतील तसे पराठे आपण सर्व करू शकतो. चव मात्र अगदी अप्रतिम लागते. आकार जरी थोडासा वाकडा तिकडा जरी असेल ना, तरी पण रेसिपी खाताना मात्र चविष्ट लागते. आता हे पराठे शेकण्यासाठी नाही तर गॅसवरती बघा मी नॉनस्टिकचा तवा ठेवलाय. तवा चांगला तापवून घ्यायचा. सुरुवातीला फक्त एकाच वेळी आपण तेल खालच्या बाजूला लावून घेणार आहोत आणि त्यावरती अशा पद्धतीने पराठा टाकून घ्यायचा. मध्यम गॅसच्या आचेवरती आता आपण हे दोन्ही पराठे किंवा दोन्ही साईडनं हे पराठे आपण चांगले असे खरपूस भाजून घेणार आहोत. हे पराठे ना ह्याच्यामध्ये आपण आलं, लसूण आणि हिरव्या मिरचींची पेस्ट वापरले, त्यामुळे हे मस्तपैकी झणझणीत आणि चरचरीत होतात. कोणतीही भाजी लागत नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या चटण्या लागत नाही, तरी मात्र हे पराठे अप्रतिम लागतात, मस्त लागतात. तुम्ही मुलांना हे रोल करून पण देऊ शकता आणि अगदी ना पटकन बनते, त्यामुळे कोणतीही झंझट नाही आहे. ज्यावेळी तुम्हाला अगदी कंटाळा आला असेल ना त्यावेळी अशी 2 in 1 recipe करा. आणि रेसिपी हेल्दी आहे, कारण ह्यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरले, भरपूर प्रमाणात कोबी वापरला आणि अगदी कमी तेलामध्ये हे पराठे तयार होतात, त्यामुळे ना हेल्दी हे आहे आणि झटकीपट पण बनणारे आहे. मस्तपैकी पराठे शेकून झालेत. अगदी त्याच पद्धतीने आपण बाकी संपूर्ण देखील पराठे शेकून घेणार आहोत. तर साधारणपणे मीडियम साईजचा कोबी आणि 1.5 वाटी गव्हाच्या पिठामध्ये माझे हे 8 थालीपीठं तयार झाली होती. तुम्ही हे पराठे किंवा थालीपीठं किती बनवताय किंवा तुम्हाला केवढ्या मोठ्या क्वांटिटी बनवायचे, तुम्हाला थोडंसं कोबी जास्त घ्यावा लागेल. प्रत्येकाचे कोबी कसं आहे ह्याच्यावर देखील ह्या कोबीचं जे थालीपीठाचं जे काही प्रमाण आहे ते कमी जास्त ठरू शकतं. तुमच्याकडे जर आणखीन काही मसाले किंवा आणखीन काही असेल ते देखील तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा आणखीन जास्तीचा वेळ असेल तुम्ही याच्यामध्ये कांदा वगैरे पण घालू शकता. पण मी झटकीपट रेसिपी आहे, फक्त कोबी आणि गव्हाच्या पिठापासून ही रेसिपी बनवली आहे. गरमागरम गार कशीही खा, अप्रतिमच लागणार. इथं मी दह्यासोबत सर्व केले. दही नसेल तरी देखील काही हरकत नाही, इतकेच चरचरीत आणि झणझणीत लागतात ना, कशाचीही गरज लागत नाही. त्यामुळे जरूर ही रेसिपी करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील, व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हे पण मला सांगा. कोबी बघा भरपूर प्रमाणात वापरला, त्यामुळे दिसताना देखील कोबी आणि गव्हाचं पीठ अगदी अप्रतिम दिसतंय. गार झाल्यानंतर तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता, अगदी मस्त लागतात. तर अगदी भरपूर प्रमाणात वापरलेला कोबी बघा मस्त तयार झाला आहे. मुलं भाजी खात नाहीत, मुलांना भाजी आवडत नाही किंवा तुम्हाला कंटाळा आला, अशा भरपूर रिझनसाठी ना ही 2 in 1 recipe आहे. तुमच्याकडे पण जर अशाच काही 2 in 1 recipe असतील तर त्या मला तुम्ही कमेंट करून किंवा इंस्टाग्रामवरती देखील तुम्ही मला मेसेज करून त्या रेसिपीज पाठवू शकता. त्या रेसिपी देखील मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्हाला माझी आजची ही सणासुदीच्या काळामध्ये किंवा तुम्ही दमलेला असताना अशी करायला 2 in 1 recipe कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नातेवाईकांमध्ये जरूर शेअर करा. तोपर्यंत भेटूया नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.